नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यश बर्गे या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, यश बर्गे या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे यश बर्गे या चॅनलवरचे व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल. यश बर्गे या चॅनलवर पाचवी स्कॉलरशिपचे मराठी, बुद्धिमत्ता, गणित, इंग्रजी हे सर्व विषय यश बर्गे या चॅनलवर तुम्हाला दररोज भेटले जातील. तर यश बर्गे या चॅनलवरची तासिका अवश्य दररोज करत चला, तुम्हाला स्कॉलरशिप परीक्षेमध्ये निश्चितच लाभ होणार आहे. तर या ठिकाणी आपण पाचवी स्कॉलरशिप मराठी विषय हा घटक या ठिकाणी पाहणार आहोत. पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजे स्कॉलरशिप परीक्षा, इयत्ता पाचवी, विषय मराठीमध्ये आपण शब्दाच्या जाती, नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद हा घटक पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा, शब्दांच्या जाती पाचवी स्कॉलरशिपच्या शिष्यवृत्ती परीक्षेच्या अभ्यासक्रमानुसार शब्दाच्या जातीतील पुढील चारच जातीचा या ठिकाणी आपल्याला अभ्यास शिकायचा आहेत. त्यात आहे नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद. या चार घटकावरच आधारित तुम्हाला पाचवी स्कॉलरशिप या मराठी जो आहे कार्यात्मक व्याकरण या चार घटकावरच तुम्हाला प्रश्न विचारले जातात. तर मग यातील आपण नाम हा घटक आज पाहूयात. सर्वप्रथम नाम हा घटक या ठिकाणी आपण पाहूयात. मुलांनो, चला तर मग आपण नाम हा घटक आज शिकणार आहोत. पहा, आता नाम म्हणलं की आज आपल्या अवतीभोवती, आजूबाजूला, परिसरामध्ये आपल्या आजूबाजूला वेगवेगळी नावे दिलेली आहेत, त्यांना आपण नावाने ओळखतो. जसे की झाडे, फुले, फळे, घरे, माणसांची नावे, फुलांची नावे, त्याला आपण नाव म्हणतो. नाव म्हणजेच नाम. मग आता या ठिकाणी आपण सुरुवातीला आपण नामाची व्याख्या पाहूयात, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. पहा, नाम म्हणजे काय? कोणत्याही दृश्य अदृश्य, सजीव निर्जीव वस्तूच्या नावाला नाम म्हणतात. कोणत्याही दृश्य अदृश्य, सजीव निर्जीव वस्तूच्या नावाला नाम म्हणतात. तर मग पहा, या ठिकाणी दृश्य म्हणजे दिसणाऱ्या वस्तू, आपल्या जे डोळ्याला दिसतात त्याला आपण दृश्य म्हणतो. जसं की उदाहरणार्थ पाहू आपण, उदाहरणार्थ पाहू आता आपणाला वस्तू दिसतात. हे कशाचं चित्र आहे? समजा आता हे आंबा आहे, आंबा आहे. परत आंबा आहे. परत हो का, ही काय वस्तू? हे काय टेबल आहे. टेबल हे आपणाला दिसतंय. मग ही काय झाल्या वस्तू दिसणाऱ्या. थोडक्यामध्ये आपण एक दोन उदाहरणं घेतली आहेत. आता ही घड्याळ आहे, मग ही आपणाला दिसते. ही औषधाची बॉटल आहे आयोडेक्सची, ही आपणाला दिसते. या नावावरून आपण याचं नाम काय आहे, नाव काय आहे हे ओळखतो. तर मग ही पेन आहे, मग आपणाला ही दिसती, ही दिसणाऱ्या वस्तू, मग त्याला दृश्य असे म्हणतात. दृश्य म्हणजेच दिसणाऱ्या वस्तू. मग आता या ठिकाणी आपण अदृश्य, अदृश्य म्हणजे आपल्या डोळ्याला न दिसणाऱ्या वस्तू, म्हणजे जसं की आपले मन, हवा. हवा आपणाला दिसते का? हवा दिसत नाही आपणाला. जसं की आपण उदाहरणार्थ पाहू आपण स्वर्ग, परत परी, राक्षस, देव आपणाला दिसतं का? म्हणजे आपण प्रत्यक्ष आपण अनुभवत असतो, ज्या गोष्टी आपण अनुभवत असतो, काल्पनिक असतात, त्यांना आपण अदृश्य असं म्हणायचं. अदृश्य म्हणजे सजीव. या ठिकाणी सजीवमध्ये काय येईल पहा, प्राणी, पक्षी, सजीव वस्तू, निर्जीव वस्तू असतात का नाही? सजीव निर्जीव वस्तूच्या नावाला आपण नाम असे म्हणतो. मग या ठिकाणी आपण पाहूयात, जसे की पाहूयात या ठिकाणी हे दिसणाऱ्या वस्तू आहेत. मग हे काय cup, glass, dish, table, TV, हे झाड आहे. मग ह्या वस्तू ज्या आहेत, ते नामे जे आहेत, ही नामे, ह्याला एक नाम आहे. प्रत्येक वस्तूला, घटकाला या ठिकाणी नाम आहे. मग या ठिकाणी याच नावाला आपण नाम असे म्हणतो. तर मग अदृश्य व दृश्य अशा आता समजा आता आपण ज्या गोष्टी आपल्याला डोळ्याने दिसतात त्यांना नाम आहे, त्यांना नाम आहे. पण समजा ज्या गोष्टी आपल्याला दिसत नाही किंवा आपण कल्पना करतो त्यांना सुद्धा नाम आहे. हवा, मन, अमृत, स्वर्ग, दैवत. जसे की हे अदृश्य म्हणजे आपण व्याख्या समजून घ्यायची आहे सुरुवातीला आपल्याला. अदृश्य वस्तू म्हणजे काल्पनिक वस्तू, कल्पना के आपण जे काल्पनिक वस्तू म्हणण्यापेक्षा कल्पना, आपण जे आपण कल्पना करतो आपल्या मनामध्ये त्यांना आपण काल्पनिक नाम असे म्हणतो. मग जसं की आपली हवा, हवा आपल्याला दिसत नाही. मन, मन आपणाला दिसतं का? नाही. तर मग आपण अनुभवत असतो आपल्या मनामध्ये, आपलं सतत मनामध्ये काहीतरी काहीतरी चालू असतं, पण आपण ते बाहेर बोलतो का? नंतर बोलतो. मग ते आपण का आपल्या मनात जे चाललंय त्याला आपण काल्पनिक म्हणायचं, म्हणजे ते आपणाला दिसत नाही, आपलं मन आपल्याला दिसत नाही. अमृत, अमृत हे स्वर्ग, स्वर्ग आपणाला दिसतो का? मग आपण असं कल्पना करतो. मग या ठिकाणी अदृश्य आहे ते. यानंतर आपण तर पाहू का, काल्पनिक म्हणजे व्यक्तीच्या कल्पनेतून तयार झालेल्या गोष्टी, ज्या गोष्टी प्रत्यक्षात अस्तित्वात नसतात, त्यामुळे त्या आपल्याला डोळ्याला दिसत नाहीत. उदाहरणार्थ परी, अमृत, देव दिसतो का आपणाला? नाही, आपण अनुभवत असतो. राक्षस दिसत नाहीत. राक्षस कधी दिसतात का आपणाला? नाही, आपण कल्पना करतो, आपलं मन दिसत नाही. हवा, हवा दिसते का आपणाला? नाही. तर अशा प्रकारे यानंतर आपण पुढचा घटक पाहूयात, गुणांची स्थिती. गुणांची स्थिती असलेला घटक. आता पहा या ठिकाणी सुंदरता, सुंदरता आपणाला दिसते का? आता एखादी व्यक्ती सुंदर आहे, त्याच्यामध्ये गुण हे प्रत्येक व्यक्तीमध्ये असतात. गुण हे व्यक्तीच्या स्वभावातून, वागण्या बोलण्यातून जाणवतात. उदाहरणार्थ सुंदरता, स्वच्छता, दयाळूपणा, शौर्य, नम्रता. हे काय आहे? व्यक्तीतील गुणांची स्थिती आहे. तर मग पहा या ठिकाणी आपण मनाच्या स्थिती पण पाहूयात. आपलं जे मन असतं त्याच्या स्थिती आपण पाहूयात. तर पहा या ठिकाणी मनाच्या स्थिती म्हणजे आनंद, कौतुक, दुःख, ममता, हास्य इत्यादी. तर या ठिकाणी आपण काही नामे, फुलांची नावे, फळांची नावे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पहा फुलांची नावे गुलाब, मोगरा, चाफा, जाई, चमेली, कमळ इत्यादी. यानंतर फळांची नावे पण आपण पाहूयात. आंबा, चिकू, पेरू, अननस, कलिंगड, पपई इत्यादी. यानंतर आपण पक्ष्यांची नावे कावळा, चिमणी, पोपट, कबूतर, कोंबडा, मोर इत्यादी. ही काय आहेत? आपण पक्षी म्हणलं की लगेच आपल्या डोळ्यासमोर पहा कावळा, चिमणी, पोपट, कबूतर अशा प्रकारची नावे येतात. यानंतर वन्य पशूंची नावे म्हणजे जंगली प्राण्यांची नावे. वाघ, सिंह, गाढव, हत्ती, जिराफ, कोल्हा हे तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे विद्यार्थी मित्रांनो, लिहून घेत चला. या ठिकाणी आपण पाचवी स्कॉलरशिप या पुस्तकातील नाम हा घटक शिकत आहोत. पाळीव पशूंची नामे पहा. गाय, बैल, घोडा, बकरी, म्हैस, कुत्रा, मांजर एक्सेट्रा. नद्यांची नावे. आता या ठिकाणी पहा, नदी गंगा, यमुना, गोदावरी, कावेरी, नर्मदा, सिंधू ही नामे आहेत. प्रत्येक घटकावरची नामे आहेत. तर पर्वतांची नावे हिमालय, सह्याद्री, सातपुडा, अरवली, विंध्य पर्वत. यानंतर वस्तूंची नावे पुस्तक, वही, पेन, घड्याळ, दिवा, टेबल, है की नाही. यानंतर पहा मुलांची नावे अजय, दीपक, विजय, संदीप, अमर, सुनील इत्यादी. मुलींची नावे, मुलांची नावे, मुलींची नावे सांगा बरं. ज्यांना ज्यांना मुलींची नावे येतात ते पटापट सांगा, ज्यांना फास्टमध्ये येतात ते. वा छान. सरिता, मीरा, लीला, जीना, श्यामला, दीपाली, मेघना. या ठिकाणी पाहता देशांची नावे पाहू. भारत, श्रीलंका, कॅनडा, चीन, अमेरिका, मलेशिया, रशिया. आणखी सांगा बरं काही नावे. जपान, जर्मनी, है की नाही. धान्यांची नावे गहू, ज्वारी, बाजरी, नाचणी, तांदूळ, मका. ग्रह व नक्षत्र व ताऱ्यांची नावे यावर आधारित सुद्धा प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला जातो. पहा विद्यार्थ्यांनो, लक्षात ठेवा. सूर्य, चंद्र, पृथ्वी, रोहिणी, मंगळ ही ग्रहांची नावे आहेत. सूर्य, चंद्र, पृथ्वी, रोहिणी, मंगळ ही काय आहेत? आपले ग्रह नक्षत्रे आहेत. काल्पनिक नावे आपण पाहिलेलं आहे. अमृत, स्वर्ग, परी, परीस. परीस हे आपण कल्पना करतो, आपण पाहिलेलं आहे का? हे काल्पनिक नाम आहे. राक्षस आपण पाहतो का? नाही, तरी काल्पनिक नाम आहे. देवदूत, देवदूत देव आपण पाहिलाय का? आपण अनुभवत असतो. कल्पना करणे म्हणजे अनुभवणे. काल्पनिक नावे त्यालाच अनुभवणे. मग जसं की आपले मन, हवा, हे आपण ज्या गोष्टी आपण आपल्या मनाला अनुभवतो, कल्पना करतो, त्याला आपण काल्पनिक नावे म्हणजे न दिसणाऱ्या वस्तू आहेत त्या, न दिसणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या, त्यांना आपण काय म्हणायचं? काल्पनिक नाम असं म्हणायचं. तर मग कुणाची नामे?
सुंदरता, स्वच्छता, गुण. आता एखाद्या व्यक्तीमध्ये जर गुण, काय गुण आहे ती पहा किती सुंदर आहे ती, तिच्यामध्ये सुंदरता हा गुण आहे. एखादी आता व्यक्ती असेल, टापटीपणा ठेवती, स्वच्छ सर्व घरदार स्वच्छ ठेवती, त्याला आपण स्वच्छता, ती स्वच्छता खूप करते बघा छान. या ठिकाणी आता दयाळूपणा, आई आपल्यावर दया माया प्रेम करते, ही मग काय या ठिकाणी दयाळूपणाचा गुण त्या व्यक्तीमध्ये आहे. शौर्य, नम्रता, नम्रपणाने वागणाऱ्या व्यक्तींना नम्रता म्हणतो. मग त्या व्यक्तीमध्ये नम्रता असते, आहे का नाही. मग शौर्य म्हणजे शौर्यवान व्यक्ती, शूर, औदार्य इत्यादी. आता मनाच्या स्थिती, आपल्या मनाच्या स्थितीमध्ये पहा या ठिकाणी आनंद, आपल्याला आनंद झाल्यानंतर कसं होतं आपण अनुभव होतो. पहा या ठिकाणी आपण आनंद झाल्यानंतर आपण आपलं मन कसं होतं, आनंदी होतं, खुश होतो, आपण हसतो, आहे का नाही. कौतुक करणे, दुःख, ममता, हास्य आपल्या ह्या मनाच्या स्थिती आहेत. आता ऋतूंची नावेसुद्धा तुम्हाला नाम या घटकावर विचारले जातात. वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत आणि शिशिर हे ऋतूंची नावं तुम्हाला लक्षात ठेवणं किंवा पाठ करणं आवश्यक आहे. झाडांची नामे आंबा, फणस, पेरू, जांभूळ, चिंच, शेवगा, खैर, साग, बाभूळ, उंबर. आणखी सांगा बरं विद्यार्थी मित्रांनो काय काय नावं येतात ते तुम्हाला. असे बरेच यादी करत चला आणि तुम्ही जास्तीत जास्त नावाची हे करा, सराव करत चला. चला कीटकांची नावे आता. डास, माशी, फुलपाखरू, नाकतोडा, मधमाशी हे काय आहेत? कीटक आहेत. कीटकांची नावे शोधा असा जर प्रश्न आला तर मग तुम्हाला आलं पाहिजे, त्यासाठी हे आवश्यक आहे. लिहून घेत चला. डास, माशी, फुलपाखरू, नाकतोडा, मधमाशी हे काय आहेत? कीटकांची नावे आहेत. मग राज्यांची नावे पहा या ठिकाणी. महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक, गोवा, मध्य प्रदेश, दिल्ली, पंजाब, हरियाणा, राजस्थान. आपल्या भारतातील नावे राजस्थान, उत्तर प्रदेश. सर्व राज्याची नावे तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. चला यानंतर पहा जिल्ह्यांची नावे. जिल्ह्यांची नावे आपले महाराष्ट्रातील जिल्ह्यांची नावे सातारा, सांगली, ठाणे, पुणे, नागपूर, नाशिक, अमरावती, बीड, लातूर, धुळे, रत्नागिरी. आणखी बरेच जिल्हे आहेत, 35 जिल्हे आहेत आपल्या लातूरमध्ये. मग पहा या ठिकाणी डाळींची नावे. डाळींची नावे सुद्धा येणं आवश्यक आहे.
मूग डाळ, तूर डाळ, मसूर डाळ, उडीद डाळ, आणखी कोणत्या कोणत्या डाळी असतात तुमच्या वहीमध्ये नोट करत चला. महिन्यांची नावे. आता मराठी महिने पहा या ठिकाणी. आषाढ, चैत्र, वैशाख, श्रावण ही काय आहेत? महिन्यांची नावे आहेत. मग तुम्हाला चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, आश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन ही काय आहेत आपली महिन्यांची, मराठी महिन्यांची नावे आहेत. या ठिकाणी नाही, पण मी सांगितले तर तुम्ही ते लिहून घ्या. यानंतर आपली इंग्रजी महिन्यांची नावे जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November, December. या ठिकाणी डिसेंबर, मे, जून, ऑक्टोबर आहे इत्यादी. यानंतर आपण विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी आपण नाम हा घटक शिकलेला आहे. या ठिकाणी आपण नामावर आधारित काही प्रश्न घेऊयात. काय सुंदर देखावा आहे हा. आता या वाक्यातील आपल्याला नाम ओळखायचं आहे. काय सुंदर देखावा आहे हा. तर पहा या वाक्यातील नाम कोणतं आहे विद्यार्थी मित्रांनो, सांगा बरं. काय हे नाम आहे का नाही? सुंदर देखावा आहे हा. तर पहा या ठिकाणी देखावा हे हा जो शब्द आहे या ठिकाणी देखावा एखादा दिसणाऱ्या वस्तूचे नाम आहे. देखावा म्हणजे दिसणे, म्हणून या ठिकाणी देखावा हे या वाक्यातील नाम आहे, देखावा. यानंतर पहा आणखी एक उदाहरण आपण पाहूयात. भित्रा, लबाड, धैर्य आणि हे शूर. मग या ठिकाणी यातील आपणाला नाम ओळखायचं आहे. लबाड, धैर्य, पहा धैर्य या ठिकाणी आपण आत्ताच पाहिलेलं आहे. पहा मागं धैर्य हे काय आहे? नाम आहे, आपल्या मनाची स्थिती आहे. आपण धैर्य धरू शकतो का? मना धीर धरा थोडासा आपण म्हणतो एखादी गोष्ट झाली आपल्याला, तर मग धैर्य हे काय आहे? एक नाम आहे. या ठिकाणी धैर्य हे काय आहे? या वाक्यातील नाम आहे. यश परगे या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करा व ग्रुपमध्ये ॲड होण्यासाठी 7588546308 या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करा व या यश परगे या चॅनलवर पाचवी स्कॉलरशिपची इंग्रजी, मराठी, बुद्धिमत्ता तसेच गणित या सर्व विषयाची यश परगे या चॅनलवर तासिका स्कॉलरशिप घेतली जात आहे. तर तुम्ही यश परगे या चॅनलवरचे अवश्य व्हिडिओ पाहत चला व सबस्क्राईब जरूर करा, जरूर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.